आणि माझ्यात आज बी तेवढाच दम आहे अमोल दादा. ही गायला जर तीस लिटर म्हटलोय मी तर तीस नाही दिलं तर मी बदलून द्यायची तयारी होती. पण कधी अमोल दादा गायांचं ब्रिडिंग कॅरेक्टर आज ही ऑर्डर ऑर्डर फिटमेंट बघा, हवा ही क्वालिटी बघा. आज पहिल्या तर अर्धा चाळीस लिटर दूध दिलं काय कोण मला तर देणार आहे? बरं मला जर बेंगलोर लाख रुपये दिले ना ते एक लाख दहा हजार विकास साळुंखे दिले म्हणून सांगायचं, पण मला दिली पाहिजे ना कोणी. पण मला असं वाटतं अमोल दादा मला बी पाच दहा हजार भेटावं, मला काय जास्त पैसे हवंच नाही, पण कमीत कमी आपण मेहनत करतो त्याचे पैसे भेटावं. तुझी हाईट किती रे? साडेपाच फुटाचा माणूस घ्यायच्या मागणी दिसत नाही, म्हणजे त्या लेवलची हाईट आहे. आणि पण चौकाला आता माणूस म्हणतो की जनरल आमच्या एवढ्या काय तेवढं नाही अमोल दादा, एवढी गाय भेटायला बेंगलोरमध्ये बी जुद्दोजहद करावं लागते तेव्हा गाय भेटते.
मंडळी जय जवान जय किसान. नेहमीप्रमाणे नवीन गायींचा लॉट उतरलेला आहे. शिव डेअरी फार्म विकास साळुंखे, आंबवडे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांच्या आपण फार्मवरती आलेलो आहे आणि बऱ्याच बेंगलोरच्या गायींचा लॉट उतरलेला आहे किंवा महाराष्ट्रातून अनेक शेतकरी वर्ग अ, या ठिकाणी गायी खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तर अ, आपण थोडासा गायी सुद्धा बघणार आहोत, परंतु काही प्रगतशील शेतकरी आहेत. अ, दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, नाव सांगा आपलं.
श्यामकांत यशवंत नवले, राहणार शिवजन्मभूमी जुन्नर, जिल्हा पुणे.
हा. अ, जुन्नर तालुक्यातून तुम्ही या ठिकाणी आलाय. अ, किती गायींचा गोठा आहे किंवा काय?
आता सध्या आपला साठ गायींचा गोठा आहे आणि विकास भाऊंकडे गाय पाहायला आलेलो, पण लॉट से पूर्ण सेल झाला.
हा.
आता पुढच्या लॉटला आमचं सात गाई घेण्याचं त्यांना प्रयोजन सांगितले आम्ही.
आता साठ गायी आहेत.
हा.
किती लिटर पर्यंत आपल्याकडे गाई?
आपल्याकडे हायेस्ट पंचावन्न लिटरची गाय आहे.
हा. बघा मित्रांनो, म्हणजे पहिल्यांदाच म्हणजे शेतकरी भेटले आपल्याला आणि पंचावन्न लिटरची गाय त्यांच्याकडे कॅपॅसिटी असणारी गाय त्यांच्याकडे आहे. कॉम्पिटिशनला वगैरे?
हा, कॉम्पिटिशन आले आज नेले नाही आम्ही, पण कळसवाल्यांनी लास्ट टाइम बोलवलेलं, आता पुढच्या वेळेला उतरवणार आहेत गाय कॉम्पिटिशनला.
हा. नक्कीच मित्रांनो, दादांचं
आणि विकास भाऊंकडून नेलेल्या गाय पण उतरू आम्ही शंभर टक्के कॉम्पिटिशनला.
नाही आता शेवटी जसं त्याचं कसं आहे
आज पंचावन्न लिटर अं, सा- सांगायचं तात्पर्य की पंचावन्न लिटर देणाऱ्या गायी सुद्धा यांच्या गोट्यात आहेत, तरी पण आज या ठिकाणी आपल्याकडं आपल्याला बी अभिमान अभिमान वाटला पाहिजे की सातारा जिल्ह्यात गायी खरेदी करण्यासाठी विकास साळुंखे यांच्याकडे अं, दादा आलेले आहेत. नक्की तुमच्या गोट्यावरती येऊन आम्ही विजिट देऊन एक चांगली मुलाखत शेतकऱ्यांसाठी शंभर टक्के म्हणजे गोटा दाखवून किंवा काय एक आदर्शवत मुलाखत तुमच्या माध्यमातून.
नक्की नक्की सेम.
आता दूध धंदा तसा फ्लॉप मध्ये चाललाय किंवा परवडत नाही असं म्हणतात, तुम्ही काय सांगताल?
असं नाही, सगळ्यात मेन ब्रीडिंग, फिडिंग, मॅनेजमेंट सगळं आता आपल्या हातामध्ये आहे, त्याच्यावरती सगळ्या गोष्टी आहेत.
आपण काय करतोय त्याच्यावर.
हा, त्याच्यावरतीच आहे. तर तुमच्या हातात सोनं दिलं आणि ते टिकवता नाही आलं तर कसं परवडणार आहे?
बघा, तुमच्या हातात सोनं दिलं आणि ते टिकवता नाही आलं तर कसं परवडणार आहे? हा एकदम मुद्द्याची गोष्ट आहे. दादांकडे भरपूर नॉलेज आहे. आपण पुढचा नेक्स्ट व्हिडिओ त्यांच्या गोट्यावरती जाऊन शंभर टक्के बनवूया. तत्पूर्वी आज विकास दादा नमस्ते. किती गाय आणल्यात किंवा काय सांगताल लोकांना?
नमस्कार. गाई आठ ते दहा गाय आहेत त्या. आता दादांनी गाया बघितल्यात आणि त्यांच्या गोट्यात पन्नास पंचावन्न लिटरची गाय आहे, म्हणजे त्यांना मला वेगळं सांगायची गरज नाही की त्यांना विचारा की सरासरी कमीत कमी चालणार की आपल्या गोट्यात किती लिटर चालू शकते. इथं एक बेस बघून काय आयडिया येते की माणसाला बॉडी स्ट्रक्चर बघून, गायची उंची बांधा बघून एक आयडिया येते.
हा.
आता तेच सांगतील की गायांची क्वालिटी कशी आहे.
आज जे
नाही नाही, क्वालिटी विषयच नाही, no compromise. Udder quality, height, length, body score आणि ब्रीड विषयच नाही काही.
हा म्हणजे कुठेच जज करायचं नाही त्या लेवलचं फिल्टर एकदम म्हणतो ना आपण चायनीजनं गाळून काय आणलं.
हा, कुठंच नाही, कुठंच नाही. नाही, आता गोठ्यामध्ये ज्या गायी आहेत का
हम्म.
हा.
ती शि- शिल्लकच नाही, पूर्ण सेल झाले आहेत असा विषय.
नक्कीच मित्रांनो, आपण आता सर्वात तुम्हाला जास्त प्रतीक्षा नाही.
हो आता अमोल दादा हे नाशिकवरून आलेत.
हा.
हे पण काय झालं की मला फेर तपासणी करून माझ्या इकडे बघून तिकडे बघून सगळं चेक करून माझ्याकडे आलेत.
नाही बरोबर की.
काय निखिल भाऊ सांगा.
गाई म्हणजे एक नंबर, गाईच्या बाबतीत काय अडचण नाही. ब्रीडिंग जर पाहिजे असेल कोणाला व त्याला दूध धंदाच करायचा आहे तर एकमेव जागा इथंच, इथं मग फायदा नाही बाहेर कुठे घेऊन.
हा. हा.
आणि भेटल पण मग ते त्याच्या रिस्क त्यांनी घ्यायची मग ते.
सिलेक्टिव्ह गाय आहेत
हा, सिलेक्टिव्ह आहे
आता अमोल दादा यांच्या गोट्यामध्ये यांच्या जवळपास एक गाय दिलेत आपण, त्या पस्तीस चाळीस litre first timer second timer चालतात. त्यांनी ती बघितलं म्हणले मग त्यांना ती मॅनेजमेंट पेक्षा आपली मॅनेजमेंट भारी म्हटले, आपल्याकडे दूध जास्त करू शकतात.
ते बघून इकडं आम्ही आलो.
मग हे
म्हणजे तुम्ही दिलेल्या गायी आणि त्या गायींपासून तुमची पब्लिसिटी झाली ना, आज इथपर्यंत
हा
शंभर टक्के
पोहोचलेले आहेत. नाशिक म्हणा, जुन्नर म्हणा, जालना,
ही जालना. आता हे अक्षय भाऊ, हे अक्षय भाऊ, आता यांचा तर विषय वेगळा, यांच्याकडे पन्नास म्हशी आहेत आणि म्हशी आहे पंचवीस लिटर वाली, त्यामुळे अक्षय भावांचा काय नादच करायचं नाही त्याच्यात.
जालन्यावर. हा हा हा
नाही, मग मी काय आहे, म्हशी पाळतो.
हा
माझं फर्स्ट टाइम म्हणजे गाई म्हणजे मी लोन येऊन आणत होतो, मला काय त्यांचं व्यवस्थित वाटलं नाही.
हा हा हा
म्हणजे मला काहीतरी ब्रिडिंगवर काम करायचं, बाजारातून काम करायचं, त्या गाईवर काही माझं हे नाही चाललं.
बाजारात आणायचा. हा.
तर आता मला काय आहे की ब्रिडिंगवर काम करायचं या म्हशी.
आता अक्षय दादा मी तुम्ही मागच्या आठवड्यात माझ्याकडे येऊन गेले बरं का.
मागच्या आठवड्यात त्यांच्याकडे येऊन गेलो मी, मला काही त्यांचं थोडंसं घे वाटलं, मग मी लोणीला गेलो परत.
हम्म.
तर मग मी तिथं बघितलं की मला काय वाटलं नाही की बाबा मी इथून गाय न्यावा. आता मी यांच्याकडून दोन गाय घेतल्या, म्हणजे काल आलो मी, काल गायीचा व्यवहार झाला, काल दोन गाई घेतल्या त्यांच्याकडून. आता मला दोन गाई समजा पिकअप तर तयार आहे, आता भरून न्यायच्यात.
हम्म.
अक्षय भैया मला एवढं सांगायचं की ज्या लेवलच्या तुम्ही गाया बघितल्या तुम्हाला त्या बाजारात बघायला तरी भेटल्या का?
मला बघायला म्हणजे ना, तिकडे जर बघायला भेटले असते मी तुमच्याकडे आलोच नसतो, बरोबर.
बघा घ्यायचं सोडून ते बघायला भेटत नाहीत.
मित्रांनो बघा, अं, जास्त प्रतीक्षा नाही, अं, लांबून शेतकरी आल्यात, पब्लिसिटी करत नाही, अं, परंतु तुम्ही बघू शकता आता गोट्यामध्ये जाऊन तुमची प्रतीक्षा संपवतो. चला आपण गोट्यामध्ये जाऊया. आणि हा
आता सर एक मिनिट, माझ्याकडं पंचवीस म्हणजे पंधरा प्लस म्हैस आहे एक जाफरची, पंधरा ते पंचवीस प्लस म्हैस आहे समजा, पंचवीसच्या आत आणि पंधराच्या नंतर.
हा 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 हा
तर माझ्याकडे पन्नास म्हशी आहेत सध्या सध्या गोठ्यात. तर मला असं नाही वाटलं की मी गाईच वापरल्या दहा आतापर्यंत, लोणीच्या दहा वापरल्या, पंधरा वापरल्या, मला असं कधीच नाही वाटलं.
हम्म.
चार महिने दूध देते आणि नंतर तिचं शॉर्ट चालतं.
हम्म.
मग आपल्याला काहीतरी करायचं म्हणून मी युट्यूब मार्फत यांच्यापाशी आलो आणि आता त्यांच्याकडून दोन गाया घेतल्या. आणि माझी अपेक्षा की पंचवीस गाया करायच्या आपल्याला. सदा गोठा तयार आहे पंचवीस
आता आपण त्यांना कुठपर्यंत
म्हैशी पण म्हैशी पण राहणार आणि गायी बी करायची.
गायांचा. म्हशी नाही, म्हशीचा माझा व्यवसाय म्हणजे यांचा जसं आहे, यांचं जसं बँगलोर आहे तसं माझं गुजरात आहे.
हम्म. हा बरोबर.
मी तो पण बिझनेस करतो व्यापाराचा, पण जसं यांचा बँगलोरचा गाईचा आहे तसं मी तिकडला करतो.
हा हा हा.
नक्कीच दादा, धन्यवाद आल्याबद्दल. तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये स्वागत आहे तुमचं. त्याचबरोबर आपण आता गायी अं, गोट्यातील बघून अं, घेऊया. बघा, गायी खरेदी करायच्या म्हटलं तर अं, आपण आता सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील आंबवडे या ठिकाण आहे आणि गोट्यामधील गायी बघितल्यानंतर खरोखर समाधान वाटतं. अशा जबरदस्त क्वालिटीच्या. आता पहिलाच हत्ती बांधलेला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय.
गाय उठून या.
या ठिकाणी गोट्यामध्ये खरं तर व्हिडिओ घ्यायची म्हटलं तरी व्हिडिओत गायी बसत नाहीत अशा पद्धतीच्या मोठ्या मापाच्या गायी.
तुम्हाला काय केवढ्या एक साईड बघायला गेलं तर दादा मागून जावा गाडी गाय.
गायीचं माप बघा, दादा पाठीमागणं दिसत नाहीत, पाच साडेपाच फूट हाईट असेल तरी पण.
उठ.
विकास दादा, आज गडबड आहे तुम्हाला पण मला पण, बरेच शेतकरी आल्यात.
नमस्ते अमोल दादा. हम्म.
शॉर्ट मध्ये फास्ट मध्ये व्हिडिओ बनवूया आपण. अं, काय सुरुवात करायची आता? या मोठ्या गायीपासून सुरुवात करूया आपण.
आता अमोल दादा, मला जे मेन टॉपिक बोलायचे, आता ही समजा हे पन्नास लिटरची गाय आहे, बी प्रॅक्टिकल चालणारी पन्नास लिटरची गाय आहे.
हा
आता ही पन्नास लिटर कोणाकडे चालती हा मेन विषय आहे की पन्नास लिटरचं मॅनेजमेंट फार वेगळं असतंय, जे की नॉर्मली गाय नॉर्मली गाय पंचवीस लिटर तीस लिटर पर्यंत दूध देणं सोपी गोष्ट आहे. आपण अगदी गोदरेजच खाद्य घातलं किंवा हिंदुस्थानचं घातलं किंवा कारगिल घातलं तरी नॉर्मली गाय दूध देत राहते पंचवीस तीस लिटर पर्यंत. जर इनडायरेक्ट सांगायला गेलं तर तीस लिटरच्या वरच्या दूध काढायला दम लागतो माणसाच्यात आणि गायच्यात, मग ती मशीन त्या लेवलचं. आता गाय आहे पन्नास लिटरची, तरी तर पन्नास लिटर गायचं दूध काढायला त्या लेवलचं मॅनेजमेंट असतं.
हा
तर मग तुम्हाला जर आता पहिल्या गाय दाखवू आपण सगळ्या आणि मॅनेजमेंट सांगतोय माणसाला काय होतं, प्रत्येक जण मला म्हणतो लाईव्ह मिल्किंग दाखवा. आज इकडे निखिल तुझ्या शेजारी लाईव्ह मिल्किंग बघितल्यावर तिथं आलास का? तर अमोल दादा माझ्याकडे मी व्यापार आहे, माझ्याकडे ही पाहुणे आहेत, मी यांच्यासाठी किती खर्च करून दूध काढून दाखवीन, त्या गोष्टी माझ्या पटत नाही.
बरोबर आहे.
मी मी बिलीव्ह कशाला करतो की शेतकऱ्याच्या घरी दूध किती निघतं याला बिलीव्ह करतो मी, की माझ्या घरी दूध किती निघतं या गोष्टी माझ्यासाठी काय महत्वाच्या नाहीत. आज मी माझ्याकडे तुम्हाला रिटर्न आली काय पण दाखवतो, म्हटलं पंचवीस लिटरच्या पुढे गेली नाही, माझ्याकडे बत्तीस लिटर झाले. निखिलला लाईव्ह मिल्किंग बघितलंय, ह्याला दोष कोणाचा? मी ह्या आठवड्यात मागच्या आठवड्यात तीन गाय बदलून दिल्या. एक गाय तर अशी अमोल दादा दिली, आता समजा मी गाय विकली आहे, मी समजा चाळीस सांगितलं पन्नास सांगितलं बरोबर गाय विकली. गाय दूध कधी देते? गाय जेव्हा आजारी नसेल, गायची वारदार व्यवस्थित पडली असेल, गाय तुम्हाला रिस्पॉन्स देते, म्हणजे तुम्ही टाकाल तर चारा खाती, तर गाय दोन हजार टक्का तुमची दूध देणार. आणि तसं नाही झालं, देव कोराचं होऊ नाही, पण नाही झालं तर शंभर टक्के तुमची गायला गाय मी बदली करून देणार. पण कधी गाय आजारी नाही पाहिजे, गाय हायशी पाहिजे, नाहीतर तुम्ही न्याल हत्ती आणाल बकरी, चालणार नाही, बरोबर ना? एक जनरली आपण आम्हाला जर कोणाला जरी गाय विकत असलं तर आपण ह्या गोष्टी पाया पाहिजेत. आता माणसाला काय वाटतं की प्रत्येकात दादा आले सगळे आलेत, त्यांना असं वाटतं की आज ते लोक पैसे देतात म्हणजे त्यांना असं वाटतं की गायीने दूध दिलंच पाहिजे आणि शंभर टक्के गाय दिलंच पाहिजे. पण मी त्यासाठी काय करू शकतोय शेतकऱ्यांना दोन हजार टक्के प्रयत्न करतोय मी.
शेतकऱ्यांवरती कसं आहे माहिती, एक व्यापारी आहे तुम्ही, शेतकऱ्यांवरती आता सध्या महाराष्ट्रात परिस्थिती बेकार चाललेली आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने बी तुम्ही चांगल्या गोष्टी बघणं गरजेचं आहे थोडस.
दादा तुम्हाला आता बघा, हे निखिल मायापासून सकाळपासून मायाबरोबर आहे. काय किती मी ह्या पोराला शंभर रुपये नाही घेता काय दिलं बरं, बँगलोर मी हजार किलोमीटर वगैरे आणतो, ही कोणाला पटेल? मी मी अमोल दादा ज्या रेटला गाय देतो ना त्या रेटला गाय देतो घास नाही कोणाला. मी सांगतो जनरल कोण देऊ शकत नाही. आता तुम्हाला गायांचं अगदी बघायला गेलं ना सांगतो, आता ह्या गायीची रेट आहे ना, ही शो चॅम्पियनची गाय, हिचा रेट आहे चॉईसचा, ज्याला आवडेल त्याचा तो दाम आहे.
हा हम्म.
इन जनरल आपल्या गाय असते तर बघा सव्वा लाखापासून म्हणजे एक लाख अकरा हजार पासून बाबा ही कालवड. आता कोण काय म्हणणार दादा, एक मिनिट, आता ही कालवड आहे बघा तुम्हाला सांगतो जनरल ते दोन लाखाच्या मधली व्यापारात. आता ही कालवड म्हणते अशीच गाय आमच्याकडे, ही अशी नाही, ही वेगळी आहे.
हा बरोबर.
ही एक लाख अकरा हजारची आहे आणि ही दोन लाख अकरा हजाराची आहे.
हा
फरक काय?
बरोबर.
फरक माणूस काय म्हणणार, ही अशी गाय माझ्याकडे बे, अशी गाय नाही दादा, ही गाय वेगळी आहे, कलर वरती.
हा कलर वरती माणूस म्हणतोय.
आम्हाला दादा गायांचं ब्रीडिंग कॅरेक्टर अशी ऑर्डर ऑर्डर फिटमेंट बघा, हवा ही क्वालिटी बघा. आज पहिल्या तर अडतीस चाळीस लिटर दूध दिलं गाय कोण मला तर देणार आहे? बरं मला जर बेंगलोर लाख रुपये दिले ना, ते एक लाख दहा हजार विकास आयोजन दिले म्हणून सांगतायचं, पण मला दिली पाहिजे ना कोणी. पण मला असं वाटतं अमोल दादा मला बी पाच दहा हजार भेटावं, मला काय जास्त पैसे हवंच नाही, पण कमीत कमी आपण मेहनत करतो त्याचे पैसे भेटावं. त्या मेहनतीच्या बदल्यात इथं सकाळपासून माणसं बघतात किती काम आहे, कष्ट आहे, पण प्रत्येक गाय व्यवस्थित सांभाळायला लागते, ठेवायला लागते. आणि जी क्वालिटी बघायला ना अमोल दादा मॅच नाही होणार अशी क्वालिटी, सुपर क्वालिटी. आज पहिलं आदत वासरू आज एक लाख अकरा हजार रुपये दिले.
हे किती किंमत सांगितली याची?
ही कोण
पलीकडे मोठ्या गाईची किती किंमत सांगितली?
आता मोठे गाय ही गाय ना लॉटमध्ये दिलेत मी ऑलमोस्ट चार लाखाचा वरचा व्यवहार आहे झाली.
म्हणजे खरेदी झाली आज सगळी.
सांगतो की तुम्हाला आता ही गाय माणसं काय म्हणतात आदत वासरू, मला आलं म्हणून मी देऊ शकलो ना अमोल दादा, मला जर आलंच नसलं तर मी कुठनं देणार आहे?
बरोबर.
मला आलं तर मी दिलं दोन हजार टक्का. आता कॅरेक्टर बघा तुम्ही, आता काय झालंय गोटा बारका पडतोय आपलं, काय झालं मोठ्या, त्यामुळे गोटा दिसत नाही. हो दादा या इकडं. आता आम्हाला दादा हे बघा हत्ती पाहिलं वासरू निखिल साईड नाही घ्यायचा. तुझी हाईट किती रे? साडेपाच फुटाचा माणूस घ्यायच्या मागणी दिसत नाही, म्हणजे त्या लेवलची हाईट आहे. आणि पण चौकाला आता माणूस म्हणतो की जनरल आमच्याकडे एवढा काय तेवढा नाही त्यामुळे एवढी गाय भेटायला बेंगलोरमध्ये बी जुद्दोजहद करायला लागते तेव्हा गाय भेटते.
जरा थोडीशी पलीकडे हाना गाय.
सर
मित्रांनो बघा, जबरदस्त छोटा हत्ती म्हटलं तरी चालेल, जबरदस्त गाय आहे. व्हिडिओ आपण साठ एक्स न घेतोय, झूम न घेतच नाही. साठ एक्स न हा सहा न घेतला तरी म्हणजे त्यात गाई बसरात एवढ्या जबरदस्त क्वालिटीच्या गाय आहेत.
जुमनं गाय बसणार नाही त्या गोट्यामध्ये.
तिचा काय रेट असणार आहे ह्या गाईचा मोठ्या?
आता मोठ्या गायचा रेट कसा असतो माहिती आहे का? त्यांचा व्यापार चालू आहे ऍक्च्युअली.
हम्म
आता रेट काय बार्गेनिंग करत नाही आपण, दीड लाख ते दोन लाखाच्या मधल्या ह्या गाय आहेत.
हा
आता कसं होतं कोण कसा रेट लावतोय. आता गायचं साईज बघायला गेला तर आम्हाला दादा म्हणजे बेस्ट क्वालिटी.
किती दूध दिली गाय?
फर्स्ट टायमरनं जर ही गाय आपण सांभाळतोय बघा, दुसरा कोण सांभाळतोय किंवा काय आयडिया नाही मला, फर्स्ट टायमरनं आपण सांभाळतोय कमीत कमी तीस आणि जास्तीत जास्त पस्तीस लिटर ही लॉन्च व्हायची, म्हणजे त्या लेवलची गाय आहे. आता कोण कदाचित ही चाळीस लिटर बी चालू शकते, ज्याचे मॅनेजमेंट स्ट्रॉंग तो गायचं दूध काढू शकतो. आता आम्हाला दादा हे झालं, आपण गाय आणतोय विकतोय सगळ्या गोष्टी. मला तुम्ही सांगा की मी शेतकऱ्याला काय दिलं पाहिजे आजपर्यंत? आता आपण तुम्ही जर बेंगलोरला दोन चार वेळा आलाय की बेंगलोरमधनं काय भेटतं आपल्याला?
फक्त पैसे आणि गायचं कासरा, याच्या व्यतिरिक्त काय भेटत नाही.
काय काय मिळत नाही
आता काही लोक काय करतात, बँगलोरची सांगून गाय विकण्याचा प्रयत्न करतात. अमोल दादा, बँगलोरची गाय आणि लोकलच्या गायमध्ये जमीन आणि आसमानचा फरक आहे. बँगलोरच्या गायचं यील्ड म्हणजे जी दूध द्यायची कॅपॅसिटी आहे ना, ती कुठलीही गाय मॅच करू शकत नाही, इव्हन पंजाबपासून आणि कुठली असो. आज माणसं बँगलोरची प्रेफर का करतात? आज ही पोरगा असेल, ही असेल, ह्यांनी कुठेतरी बघितल्याशिवाय आले नाहीत. ही आता साहेब आले तिथनं, वाळवावरून आलेत, वाळवा तालुक्यावरून आलेत,
वाळवा तालुका.
वाळवा तालुक्यात ना.
पण इस्लामपूर. आज ह्यांना बी माहिती आहे, यांच्याकडे गाया गेल्यात आपल्या, असंच आम्हाला दादा कोण येत नाही.
किती गायींचा कोटा आहे आपला?
आपला दहा गायींचा आहे, त्यांचा एक पंधरा गायींचा आहे.
बरोबर.
आता तुम्ही त्यांना विचार की
ते आमच्याकडे पहिले आहेत ते साधे आहेत हा.
हा,
म्हणजे एक पंधरा वीस पंचवीस पर्यंत चालते.
आणि आता पहिले नेल्यात का काय इथून काय?
नेले माझ्या मित्रांनी नेले म्हणजे चांगले चांगले रिझल्ट आहे.
हा, काय देते का चांगले रिझल्ट आला पाहिजे हो शेतकऱ्याला.
नाही रिझल्ट आहे,
हा
नाही, रिझल्ट आहे म्हणून तर आम्ही इथपर्यंत आलो
रिझल्ट आहे आणि.
बरोबर बरोबर.
नाही.
हा हा.
अमोल दादा, मी काय माझं काम काय माहिती आहे का, मी काय कोणतीही देऊ बाबा, मी एक्स वाय झेड बाबा, मी फुकट आणली विकत आणली, या गोष्टी काय मॅन्डेटरी नाहीत. पण मी काय सांगतो की जेव्हा मी एखादी गाय विकतोय तर मी गायच्या बदले तुम्हाला काय देऊ शकतोय, मी दोन हजार टक्का तेवढं देतो. मी बोलायची गॅरंटी दिली नाही, माणसाला बदली करून दिल्यात. मी बदली करून मागच्या आठवड्यात एक गाय दिली, तो म्हणला माणूस पंचवीस लिटरच्या पुढे दूधच देत नाही. त्याला म्हटलं बाबा गाय माघारी पाठव, जर गायनं जर तसं नाही झालं आणि त्याची काही कंडिशन ओके होती, कंडिशन ओके होती, खातपीत चांगली होती, तर तसं नाही झालं तर त्याला म्हटलं काही बदली करून देतो. पण त्याची काय नंतर आता बत्तीस चौतीस चालू होतं, ह्या माणसाचं काय केलं पाहिजे आपण, त्यांना त्याची काही माघारी यायला पाहिजे ना. माणसामध्ये हो निघते विकास दुसरी द्या, मग मी कुठेपर्यंत समजून घ्या ना माणसांना. एक माझं बी हे आहे ना, आपल्याला फुकट नाही भेटत आम्हाला दादा, शेवटी ज्याला त्याला पैसे.
आता ह्या गाई दोन ह्यांचा काय रेट हो?
हे सरासरी लाख सव्वा लाखाच्या मधले आहे.
दिल्यात सर्व गाई दिल्यात.
आता ही एक बॅलन्स कोपऱ्यातली, आता ही हिचा रेट म्हणा गेला तर सव्वा ते दीडच्या मधला रेट आहे हिचा.
हा हा. हम्म.
म्हणजे आपण पर्टिक्युलर कसं एकच किंमत पकडली की माणूस म्हणतो एवढ्या किमतीला द्या. आता व्यापार दहा रुपये जास्त सांगितल्याशिवाय माणूस कोण मागत नाही, इकडे तिकडे ऍडजस्ट करून देते. आणि जी मी रे मी जो रेट देतो ना आम्हाला दादा, नाही चेस नाही होऊ शकत, म्हणजे एवढं चेस नाही होत. हजार दोन हजार चार हजार बी गाय दिल्यात माणसांना. आता सांगायचं झालं अमोल दादा तर दुधाची गॅरंटी दोन हजार टक्का मी देतोय, पण काय सांगतोय की गायची वारधार पडली पाहिजे, गायचं दुखणं नाही आलं पाहिजे आणि गाय कंडिशन राहिली पाहिजे, शंभर टक्के गाय दूध देणार. अजून जर न्यूट्रिशन जर पाहिजे असेल कोणाला की बाबा ही ही घातल्यानंतर दूध येते, तर ती बी आपण काढून देतोय. याच्यापेक्षा अजून काय वेगळं करू शकतो आपण.
नक्कीच धन्यवाद. आजचा लॉट चांगला वाटला.
हम्म
व्हिडिओ मोठा बनवत नाही कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या बी प्रतिक्रिया झाल्या आपल्यासाठी.
पण आम्हाला दादा मला एक अजून सांगायचे, काही लोक म्हणतात लाईव्ह मिल्किंग करून दाखवा, लाईव्ह मिल्किंग करून दाखवा. आज मी तीन हजार गाय विकले असतील, बरोबर.
हा
हे जे लोक आलेत हे बिना दूध देता कोणी येत नाही इथं.
बरोबर की.
आज सोमवार आहे, आज माझ्या गायला आज मी गाय विकली, आज कुणाला रिझल्ट नसतं तर गाय विकल्या नसत्या, सगळ्यात पहिली गोष्ट. आणि माझ्यात आज बी तेवढाच दम आहे आम्हाला. ही गायला जर तीस लिटर म्हटलोय मी तर तीस नाही दिलं तर मी बदलून द्यायची तयारी होती. पण कधी गाय तुम्ही नेणार, गायची वारदार व्यवस्थित पडले फर्स्ट माझं, सेकंडरी गाय आजार नाही पडले पाहिजे, आणि गाय सगळा चारा बिरा खाऊन जर दूध देत नाही तर ती माझं नशीब म्हणायचं. मी तुम्हाला शंभर टक्के बायबॅक करणार, गाई आणून चेक करणार दहा ते पंधरा दिवस, बाबा खरोखर दूध देत नाही तर आपण शंभर टक्के त्याला रिप्लेस करू. जर गायनं दूध दिलं तर तुमच्या सामान्य फॉल्ट आहे म्हणायचं, गायच्यात फॉल्ट नाही. आपण त्या लेवलवर माणसाला शंभर टक्के सहकार्य करतोय. याच्यापेक्षा मी एक्स्ट्रा काय करू शकत नाही. याच्यापेक्षा जर एक्स्ट्रा कोणाला पाहिजे असेल तर बँगलोरची तिकीट आहे, सरळ जाऊन घेऊन आला तरी चालेल. इथं मी पाच दहा हजार याच्यापेक्षा जास्त काही करू शकत नाही.
याची याची काय किंमत?
सांगतो की दादा, आता ह्या पोरांचा व्यापार चाललाय, हे दीड लाख ते दोन लाखाच्या मधली गाय. आता कसा व्यापार होतो त्याच्यावरती. आता गायची साईज बघायला गेला तर तुम्ही अं, फार मोठी आहे पहिला गाय. आता आपण काय म्हणतो, आम्हाला आता मला वाटतं अशी गाय लाख रुपयाला भेटावी, पण कोण त्याचं आणायचं कोणाला, द्यायची कोणाला?
जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर आहे.
हा.
हा ते.
आज ही दर जर दूध पिऊन जर सांभाळून जायचं म्हणजे सव्वा लाख दीड लाखाची खाती हे तयार तयार होते. सांगा तेवढाच पर्पज, आपल्याला जेवढं सहकार्य करायचं तेवढं आपण करतोय निश्चितच.
चालतंय. ही गाय बाहेर सोडून दाखवली तर बरोबर.
दाखवून घेतो की एक मिनिट. निखिल बाहेर गेलो तूस.
मित्रांनो, बघू शकता आजच्या गायी व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्यापैकी रेट सुद्धा सांगितला.
अहो ह्यो हत्ती आहे अमोल दादा, ह्या बाहेर काढल्यानंतर काय माणूस दिवाना बनेल.
<laughs> जबरदस्त क्वालिटीच्या गायी आहेत त्या. नुसतं कलर नाही तर ब्रीड सर्वच गोष्टी बघितल्या जातात आणि जो माहितीचा माणूस आहे त्याला यातील सर्व गोष्टी माहीत असतात.
एकच मिनिट आता फक्त थांब.